बालमित्रांनो, माझे नाव सुनीता बबन चौधरी. मी प्राथमिक शिक्षक. माझी शाळा संत नामदेव मराठी कन्या शाळा, क्रमांक 244, संजय नगर, लिंबायत, सुरत. आज मी तुम्हाला इयत्ता पहिली विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 27 वरील गोष्ट सांगणार आहे. चला, आपल्याला गोष्ट ऐकायची ना? आपल्या गोष्टीचं नाव आहे आनंदी कावळा. एक कावळा होता आणि त्याच्यावर राजाला एक दिवशी खूप राग आला आणि राजाने सैनिकांना म्हटले की ह्या कावळ्याला विहिरीजवळच्या असलेल्या चिखलात चिरडून मारा, खुपसून मारा. तर सैनिकांनी कावळ्याला चिखलामध्ये टाकले, पण कावळा त्याच्यामध्ये घसरगुंडी खायला लागला आणि म्हणायला लागला, मी घसरगुंडी करायला शिकत आहे भाऊ, मी घसरगुंडी करायला शिकत आहे. आणि राजा आश्चर्याने पाहू लागला की याला तर काहीही वाटत नाही, हा तर जराही दुःखी होत नाही, उलटा आनंदाने बोलत आहे. राजाने रागाच्या भरात दुसरा हुकूम दिला की ह्या कावळ्याला आता तुम्ही विहिरीच्या पाण्यात टाका, म्हणजे पाण्यात बुडून मरेल. तर त्याला विहिरीच्या पाण्यात टाकण्यात आले, पण तो तर विहिरीच्या पाण्यामध्ये पोहायला लागला आणि म्हटला की मी तर विहिरीमध्ये पोहायला शिकत आहे भाऊ, विहिरीमध्ये पोहायला शिकत आहे. राजाला तर जास्तच राग आला. मग राजाने म्हटले की याला आता काट्यांच्या झाडीमध्ये टाका, काटे लागतील तर त्याला कळेल. पण त्याला काट्याच्या झाडीत टाकल्यानंतर कावळा तर म्हटला की मी तर कोवळे कान टोचत आहे भाऊ, कोवळे कान टोचत आहे. राजा म्हणाला, हा कावळा तर किती धीट आहे, जराही दुःखी होत नाही. आता आपण याला तेलाच्या कोठीत टाकू, म्हणजे त्याला कळेल. तेलाच्या कोठीत टाकल्यानंतर कावळा तर म्हणाला, तेल कानात टाकत आहे भाऊ, तेल कानात टाकत आहे. राजाला खूप राग आला. त्याने त्याला तुपाच्या डेऱ्यात टाकले. तुपाच्या डेऱ्यात सुद्धा तो तुपाचे गोळे खाऊ लागला आणि म्हणाला, मी तर तुपाचे गोळे खात आहे भाऊ, तुपाचे गोळे खात आहे. राजा खूपच चिडला. त्याने त्याला गुळाच्या कोठीत टाकले. गुळाच्या कोठीत तो गुळाचे खडे खाऊ लागला आणि म्हणाला, मी गुळाचे खडे खात आहे भाऊ, गुळाचा खडा खात आहे. असं म्हटल्यानंतर राजाला तर खूपच कंटाळा आला की आता याला करायचे तरी काय. मग याला घराच्या वर फेकून दिले. घराच्या वर फेकल्यानंतर तो तिथे कौले रचायला लागला आणि म्हटला, मी तर कौले रचत आहे भाऊ, कौल रचत आहे. शेवटी राजा सैनिकांना म्हणाला की हा कावळा तर खूपच आनंदी आहे, याला कितीही दुःख देण्याचा प्रयत्न केला तरी हा दुःखी होत नाही. आता याला शेवटी उडवून द्या. आणि मग सैनिकांनी त्याला आकाशात उडवले आणि कावळा उडून गेला. त्यांनी त्याची भरारी घेतली. ऐका मित्रांनो, आता तुम्ही सुद्धा आनंदीच राहायचे, कधी दुखी व्हायचे नाही. पाहिला ना कावळा, किती दुःख आले तरी सुद्धा तो आनंदीच राहिला. आणि आपणही तसेच आनंदी राहायला शिकले पाहिजे. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचे असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.